श्री सप्तशृंगी गडदेवी हे महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील कळवण तालुक्यात स्थित असलेले एक प्रसिद्ध आणि पवित्र शक्तिपीठ आहे. देवी आणि मंदिराची माहिती. स्थान. हे मंदिर सात शिखरांनी वेढलेल्या पर्वतावर, सप्तशृंग म्हणजे सात शिखरे वसलेले आहे. हे समुद्रसपाटीपासून सुमारे सेहेचाळीसशे एकोणसाठ फूट उंचीवर आहे. नाशिक शहरापासून अंदाजे साठ किलोमीटर अंतरावर आहे. शक्तिपीठाचे महत्त्व. सप्तशृंगी गडाला महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी अर्धशक्तिपीठ मानले जाते. पौराणिक कथेनुसार भगवान शंकरांनी देवी सतीचे कलेवर मृतदेह घेऊन तांडव केले, तेव्हा भगवान विष्णूंनी सुदर्शन चक्राने सतीच्या शरीराचे एक्कावन्न तुकडे केले. त्यापैकी सतीचा एक अवयव, उजवा हात या ठिकाणी पडला असे मानले जाते. देवीचे स्वरूप. येथील देवीची मूर्ती स्वयंभू असून ती काळ्या पाषाणात कोरलेली आहे. ही मूर्ती सुमारे आठ ते नऊ फूट उंच आहे. देवीला एकूण अठरा हात आहेत, ज्यात तिने विविध आयुधे धारण केलेली आहेत. यामुळे तिला MahishasuraMardini असेही म्हणतात, कारण तिने महिषासूर राक्षसाचा वध केला होता. देवीची मूर्ती शेंदुराने लिंपलेली आहे. दर्शनाचा मार्ग. गडावर जाण्यासाठी पूर्वी सुमारे चारशे सत्तर पायऱ्या चढाव्या लागत होत्या. आता भाविकांसाठी रोपवे, उड्डाणपूलची सोय देखील उपलब्ध आहे. उत्सव आणि यात्रा. चैत्र पौर्णिमा आणि नवरात्रीमध्ये येथे मोठी यात्रा भरते आणि भाविकांची मोठी गर्दी असते. परिसराचे महत्त्व. गडावर शिवालय तीर्थ, शीतला तीर्थ आणि कोटी तीर्थ यांसारखी एकशे आठ पवित्र कुंडे, पाण्याचे साठे आहेत. मंदिराच्या पूर्वेकडील डोंगर मार्कंडेय ऋषींचा आहे. मार्कंडेय ऋषींनी येथे तपश्चर्या केली होती आणि दुर्गा सप्तशतीचे वाचन केले होते असे मानले जाते. सप्तशृंगी देवीला आदिशक्तीचे मूळ स्थान मानले जाते आणि ती महाराष्ट्रातील भाविकांचे जागृत दैवत आहे.